नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त ना? तर आज आहे मागृशिष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर सकाळचं मी आवरून घेतलं, माझी आंघोळ वगैरे झाली आणि देवपूजा करून घेतली. मी दररोजची आपली ही जी पूजा असते ती पूजा करून घेतली. आणि नाश्त्याला आज ना सगळ्यांना मी साबुदाणा खिचडीच बनवणार होते आणि तसंही आमच्या इथे सगळ्यांना आवडते त्यामुळे. तर एक असं म्हणजे एक जणीनं मला असं विचारलं की तुम्ही पूजा ना महालक्ष्मीची पूजा मुखवटा वगैरे लावून करत नाही का? तर तशी नाही बनवत मी, साधी सिम्पलच बनवते. कसं ना, तर आजकाल बरेच ट्रेंड निघाले पूजा करण्याचे, काय माहिती, पण बरेच वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा करतात बायका. आता मुखवट्याचे तर बरेच दिवस झालं, म्हणजे बरेच दिवसांनी ते मुखवटा नारळाला लावून वगैरे त्याची पूजा करतात. पण कसं आहे ना, तशी पहिल्यापासून मी अशी पूजा करते, त्याच्यामुळे मला ना मुखवटा म्हणजे म्हणजे आवडत म्हणायला नाही, पण ते मी लावतच नाही. अशी साधी सिम्पलच आपली पूजा करते. तर संध्याकाळच्या स्वयंपाकाला मी आज नैवेद्यासाठी गोडाचा शिरा बनवणार होते आणि इथं हे छोल्याची भाजी, चपाती, भात, वरण. तर असा हा आजचा स्वयंपाक असणार आहे.